गणपती विसर्जन मिरवणुकीत लेझर बीम लाईट, प्रखर बीम लाईटवर बंदी घालण्याचे आदेश. गणपती विसर्जन मिरवणुकीत लेझर प्रखर बीम लाईट वापरल्यास कारवाई होणार असल्याने मंडळांनी पोलिसांच्या आदेशाची अंमलबजावणी करणे गरजेचे असल्याची माहिती वरिष्ठ पोलीस निरीक्षकांनी दिली आहे. पोलिसांनी लेझर बीम लाईट वापरण्यात बंदी घातली आहे, तसेच कारवाईचा इशारा देखील दिला आहे. डोळ्यांना त्रास देणाऱ्या या लेझर लाईटमुळे व प्रखर बीममुळे व ध्वनी ब्रासमुळे हृदयाचे ठोके वाढतात व इमारत घराचे कंपने होतात. यामुळे जनतेची प्रचंड नाराजी जनतेने व्यक्त केली आहे. यामुळे अनेकांना त्रास देखील होतो. म्हणून गणपती विसर्जन मिरवणुकीत लेझर बीम लाईट बीमचा वापर झाल्यास पोलिस पोलिसांकडून कारवाई होणार असल्याची असल्याने मंडळांनी याबाबत काळजी घेणे गरजेचं आहे. धन्यवाद.